प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सात मार्चच्या भागात आपण पाहणार आहोत, सागरने सानवीला ओपन चॅलेंज दिले असतं की मुक्ताच त्याच्यावर आणि त्याचा मुक्तावर खूप प्रेम आहे म्हणून. मुक्ता सागरसाठी ऑफिसमध्ये डबा घेऊन येते तेव्हा सागर पहिल्यांदा चिडून म्हणते, तुम्ही कशाला डबा घेऊन आलात? तर लगेच तिथे सानवी येते. तिला बघून सागर मुक्ताला म्हणतो, तुम्ही माझ्यासाठी आज डबा आणला, चला मग आपण एकत्र बसून खाऊ. मुक्ता सागरचा डबा वाढत असते तेव्हा सागर मुद्दामून हाताला लावून घेतो. ते बघून मुक्ता त्याच्या जवळ येते आणि त्याच्या बोटाला पट्टी लावते. सागर आता स्वतःच्या हाताने जेवता येत नाही म्हणून मुक्ता त्याला भरवत असते, पण सानवीला बाहेरून दिसतं की मुक्ता त्याला प्रेमाने भरवत आहे. सानवीची जिरवता जिरवता खरंच सागर आणि मुक्ताची प्रेमाची गोष्ट सुरू होईल का, हे पाहणे फार रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.